नमस्कार, MashalNewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, गेल्या दोन तीन दिवसापासून मतचोरीचा जो आरोप होतो आहे, राहुल गांधी जे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते आहेत तसेच काँग्रेसचे नेते यांनी केंद्रीय जो निवडणूक आयोग आहे या निवडणूक आयोगावर आरोप केला आहे की मतचोरी होत आहे आणि ती कशा पद्धतीने होत आहेत हे त्यांनी पुराव्यासकट दाखवून दिलेलं आहे. या संदर्भात पालघर काँग्रेस जे आहे ते आक्रमक झालेली आहे आणि त्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रफुल्ल पाटील जे काँग्रेसचे नेते आहेत पालघरचे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार पाटील साहेब, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक आयोगाने मतचोरी केली आहे असा खासदार सॉरी राज्यसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा आरोप आहे. तुमचं काय मत आहे, काय नक्की याची पुढची रणनीती असायला हवी?
ये सरकार चोर है,
चोर है, चोर है,
ये सरकार चोर है, अरे मत चोर कौन है?
चोर है, चोर है.
मोदी सरकार चोर है.
वोट चोर गद्दी छोड़,
वोट चोर गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़, गद्दी छोड़.
वोट चोर वोट चोर वोट चोर
राहुल जी तुम आगे बढ़ो,
वोट चोर.
राहुल जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
बीजेपी सरकार बीजेपी सरकार बीजेपी सरकार वोट चोर वोट चोर
हाय हाय, हाय हाय, हाय हाय. गद्दी छोड़, गद्दी छोड़.
आपण या संदर्भात यांचं मत जाणून घेऊया. नमस्कार पाटील सर, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. काय म्हणणं आहे आपलं काँग्रेस पक्षाच्या वतीने, काय सांगाल?
गेल्या दोन दिवसापूर्वी आमचे नेते, विरोधी पक्षनेते लोकसभेचे राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये कशा पद्धतीने मतांची हेराफेरी होते हे प्रत्यक्ष आपल्याला दाखवण्यात आलं. तिथे तुम्ही जर बघितलं तर एखादा छोटासा रूम असेल, ज्या रूममध्ये दोन माणसं राहतात, तिथे ऐंशी ऐंशी लोक तशा पद्धतीने राहतात. तुम्ही जर बघितलं तर एकाच माणसाचे महाराष्ट्रातही मत आहे, त्याच माणसाचं उत्तर प्रदेशमध्ये आहे, त्याच माणसाचा इतर राज्यात आहे, त्याच राज्यात कर्नाटकामध्ये दोन दोन ठिकाणी आहे. हेच तुम्ही जर बघितलं तर पालघर लोकसभेमध्ये नालासोपाऱ्यामध्ये एकाच लेडीजचं सहा ठिकाणी मतदान आहे. अशा पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असतो आपण. आज तुम्ही जर बघितलं तर एक माणूस एक ठिकाणी वोटिंग देत असताना त्या माणसाचा झिरो घर नंबर असलेल्या माणसाच्या नावावर वोटिंग झालेलं आहे. ज्या माणसाच्या तुम्ही जर बघितलं एखाद्या माणसाचं नाव एक आहे, त्याच्या वडिलांचं नाव एक्स वाय झेड अशा पद्धतीने आहे.
कुत्र्याच्या मांजराच्या नावाने अशा पद्धतीने जर वोटिंग नोंदलं गेलं तर हे कशा पद्धतीने वोटिंगची फिगर वाढवली जाते आणि त्याच्या माध्यमातून वोटिंगची चोरी केली जाते. हे करत असताना तुम्ही ह्या विधान लोकसभेमध्ये, पालघर लोकसभेमध्येही एक लाखापेक्षा जास्त वोटिंगची नोंदणी झालेली आहे विधानसभा आणि लोकसभेच्या ह्याच्यात. तुम्ही जर बघितला का देशामध्ये पाच वर्षामध्ये जी वोटिंग नोंदली गेली नाही त्याच्यापेक्षा जास्त वोटिंग ह्या विधानसभा आणि लोकसभेच्या ह्याच्या दरम्यान नोंदली गेलेली आहे. हे सगळं बघत असताना इथे कुठेतरी तुम्ही जर मीडियाचा जो कौल असतो किंवा त्यांचा सर्वे असतो त्याच्यात वेगळं काहीतरी येतं आणि प्रत्यक्ष जेव्हा हे येतं तेव्हा वेगळं असतं. तुम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस महाराष्ट्रात आणि विधानसभेत जर लोकसभेला एवढ्या मोठ्या प्रमाणात खासदार निवडून येत असतील तर लोकसभेला का नाही? हे सगळं आमच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजींच्या लक्षात आलं आणि सहा महिने त्याच्यावर अभ्यास केला. ते या बाबतीत तुम्ही जर बघितला का विधानसभेची वोटिंग झाल्यानंतर साडेपाच नंतर जी शहात्तर हजार शहात्तर लाख वोटिंग झाली ही कशी झाली? तर हे बघत असताना आमचे प्रत्येक बूथवर जे एजंट असतात त्यांच्याकडनं आढावा घेतला. त्या आढाव्यामध्ये सांगितलं गेलं का अशा पद्धतीने लाईनीच नव्हत्या. अशा पद्धतीने लाईनीच नसल्यानंतर कशा पद्धतीने वोटिंग होईल? म्हणून आम्ही त्याचं फुटेज मागितलं तर फुटेज इलेक्शन कमिशनर देत नाही. ह्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनर मोठ्या पद्धतीने इलेक्शनचे जे यंत्रणा आहे ती मोठ्या पद्धतीने सामील आहे. तुम्ही त्याचा असणारा फुटेज जे कायद्याने बंधनकारक होतं ते द्यायला पाहिजे, ते तुम्ही देत नाही. आम्ही इलेक्ट्रॉनिक्स जी यादी आहे ती मागतो, ती तुम्ही देत नाही. मॅन्युअली आम्हाला पेपरवर ब्लॅक अँड व्हाईट यादी दिली, त्या यादीवर एका विधानसभेत सहा महिने आम्ही हे केलं आणि हा सगळा घोटाळा समोर आणला. तुम्ही चंदीगडच्या इलेक्शनला बघत असाल तर इलेक्शन निर्णय अधिकारी कॅमेऱ्याकडे बघून न वोटिंग कशा पद्धतीने चोरत होता हे प्रत्यक्ष जेव्हा आमच्या नेत्यांच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही सांगितलं का हा देशभरात अशा पद्धतीने कारभार चालू आहे आणि कितीही आम्ही केलं तर ह्या याच्यामध्ये इलेक्शनची यंत्रणा आहे ती याच्यात कार्यान्वित आहे आणि अशा पद्धतीने वोट चोरण्याचं काम चालू आहे आणि हे थांबवायचं असेल तर ही जनतेची लढाई आहे. आम्ही जनतेच्या कोर्टात जाणार आणि जनतेच्या ह्याच्यात जाणार. जनतेला आम्ही आता विचारतोय का हे वोट चोरीचे माध्यम आहे ते तुम्ही उद्यापासून आम्ही सह्यांची मोहीम चालू करतो आणि ज्या ज्या मतदाराला वाटतंय का माझं मत अशा पद्धतीने वेगळ्या मार्गाने चोरीस गेलंय त्यांनी आपलं तिथे सही करायचं आहे. आणि राहुल गांधींनी ही जी जनतेची लढाई चालू केली आहे ही स्वातंत्र्याची खऱ्या अर्थाने दुसरी लढाई आहे आणि ह्या लढाईमध्ये आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते मागे नाही राहणार, इथल्या मतदारांनीही मागे राहिलं नाही पाहिजे. त्याला खऱ्या अर्थाने ज्याला वाटतं का खरोखर ही मताची चोरी आहे त्यांनी उद्याला या पद्धतीने जी सह्यांची मोहीम चालू आहे त्याच्यात प्रत्यक्ष भाग घेतला पाहिजे. आपल्या माध्यमातून जनतेला आम्ही आवाहन करणार आहे का तुम्ही याच्यामध्ये भाग घ्या, तुम्ही रस्त्यावर या आणि तुमचं जे काही म्हणणं आहे तुम्ही सातत्याने सोशल मीडियात मांडत असता, सातत्याने हे मांडत असता ही कशा पद्धतीने मताची चोरी होते. तुम्ही आता हा जो डाटा काढलेला आहे तो इलेक्शन कमिशनरचा डाटा आहे आणि त्या डाट्यामध्येच ही लोक तशा पद्धतीने वोटर आहेत. एका एका रूममध्ये ऐंशी लोक, एका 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 मतदाराची सहा सात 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 मतं, आठ आठ मतं, अशा पद्धतीने हा हे केलं असेल तर हा वोट चोर नाही तर काय? म्हणजे तुम्ही वोटिंगची चोरी करून हे सरकार बनलेलं आहे, तुम्ही ही गादी सोडली पाहिजे. अशा पद्धतीने हा जनतेचा आवाज आहे. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई एक गांधींनी त्यावेळेला लढली स्वातंत्र्याची लढाई, हा दुसरा गांधी आहे. हा ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे आणि आम्ही या आधुनिक युगाच्या गांधीच्या बरोबर सातत्याने खंबीर उभे राहणार.
धन्यवाद पाटील साहेब, आपण मशालशी संवाद साधला. अ, आपण ऐकलंच असेल, अ, काँग्रेस पार्टी पालघरच्या वतीने हा जो काही अ, एल्गार पुकारलेला आहे, बघू शकत आलं असं आपण की अ, राज्यसभेमध्ये अ, राहुल गांधी यांनी हा जो मुद्दा उपस्थित केला आणि त्याचं खरं जे बिंग आहे ते फुटलेलं आहे. याच विरोधामध्ये पालघरच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज पालघरमध्ये हे आंदोलन केलेलं आहे. अशाच काही ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.